खर्च कमी करू नका, उत्पन्नाचा मार्ग वाढवा. भारतातील सर्वात मोठ्या सरकारी जीवन विमा कंपनी LICचे विमा सल्लागार व्हा. स्वतःचे उत्पन्न स्वतः ठरवा, आकर्षक कमिशन मिळवा. स्वतः सर्वांगीण विकास तसेच आर्थिक प्राप्तीची अमर्याद संधी. कामाची वेळ, पद्धत व कामाचं नियोजन स्वतः ठरवा व त्यानुसार अंमल करा. मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण, कोणतीही गुंतवणूक नाही. पात्रता किमान 10वी 12वी पास, वय 18 वर्ष पूर्ण, ट्रेनिंग व परीक्षा पास होणं आवश्यक. संपर्क अरविंद बगाडे, विकास अधिकारी LIC. Mobile number 9422419903, 8208096716.
शिरोळ पंचायत समितीमध्ये महाराष्ट्र दिन व मतदार जागृती कार्यक्रम संपन्न. पंचायत समिती शिरोळ इथे 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गट विकास अधिकारी सुवर्णा बागल यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पंचायत समितीच्या आवारातील छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना व स्वातंत्र्य सैनिक स्मृती स्तंभास अभिवादन करण्यात आले. मतदार साक्षरता, मतदार जनजागृती व मतदार शपथ याविषयी गट विकास अधिकारी सुवर्णा बागल यांनी मार्गदर्शन करून उपस्थितांना मतदार शपथ दिली. स्वीप कार्यक्रमाअंतर्गत सर्वांनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. यावेळी गट शिक्षण अधिकारी भारती कोळी, श्रीमती पालेकर, सुनील लोहार, संदेश बदडे, प्रशांत डोईफोडे, कुरणे संपकाळ, श्रीमती बावधनकर यांच्यासह विविध खात्याचे खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.